ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव हरेश्वर येथे डॉ.अंजली पाटील MBBS व डॉ.गोपाल जंगले MBBS रुजू, गावकऱ्यांच्या प्रयत्नांना यश. पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात दोन MBBS doctor यांच्या जळगाव येथील सिव्हिल सर्जन डॉ. किरण पाटील यांनी नियुक्ती केल्या आहे. पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात परिसरातील 20 ते 25 गावांचा आरोग्याचा कारभार चालतो आणि याच ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून गोरगरीब रुग्णांना डॉक्टरांसाठी भटकंती करावी लागत होती. नेहमीच डॉक्टर नसल्याने रुग्णांना बाहेरूनच उपचार घ्यावे लागत होते. पिंपळगाव हरेश्वर येथे ग्रामीण रुग्णालयात येणाऱ्या गावातील गोरगरीब रुग्ण दररोज ग्रामीण रुग्णालयात येतात, मात्र डॉक्टर नसल्याने त्यांच्यावर योग्य तो उपचार होत नव्हता आणि रुग्णांना निराश होऊन परत जावं लागत होतं. जळगाव येथील सिव्हिल सर्जन डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे पिंपळगाव हरेश्वर येथे ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी मिळावा अशी मागणी केली असता त्यांची मागणी लवकरच मान्य करून दोन डॉक्टरांची पिंपळगाव हरेश्वर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून निवड करण्यात आली. सिव्हिल सर्जन यांनी पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयाची तात्काळ दखल घेऊन डॉक्टरांची नियुक्ती केली, त्यामुळे गावातील ग्रामस्थांतर्फे त्यांचे आभार व्यक्त केले जात आहे. दोघं डॉक्टरांनी गावातील जनतेला चांगल्या प्रकारे सेवा देऊन मागील असलेल्या डॉक्टर यांच्याप्रमाणे आपल्या कामाचा ठसा उमटवला पाहिजे असे जनसामान्यातून म्हटले जात आहे.